पण मग तुम्ही म्हणतात की लोकसभेपासून ही तयारी सुरू होती 6 महिन्यांपासून. मग तुम्ही ही पक्षात कधी बाब आणली होती? Uddhav Thackeray यांच्या नजरेस कधी आणून दिली बाब की विनायक राऊत असं करतायत?
याच्या आधी अनेक वेळेला, उदाहरणार्थ मी आज शिवसेनेचा आमदार 3 टर्म आहे. मला शिवसेना पक्षप्रमुखांनी उपनेता बनवलं. उपनेता म्हणून मला जबाबदारी माझ्या मतदारसंघासह माझ्या कोकणाची माझ्यावर असेल असं मला वाटलं, म्हणून त्या पद्धतीने मी अनेकदा संघटन बदलासंबंधीच्या चर्चा जाऊन उद्धव साहेबांकडे करत. त्यावेळेला सुद्धा विनायक राऊतांचा जो माझ्या कार्यक्षेत्रामध्ये ते त्यांचं कार्यक्षेत्र तेच होतं खासदार म्हणून हस्तक्षेप, आणि तिथून तीच थोडी थोडी आमच्याबद्दलची नाराजी सुरुवात झाली होती. आणि त्यानंतर आम्ही शिवसेना पक्षप्रमुखांकडे या संबंधीची सतत ह्या गोष्टी कानावरती घालत होतो, परंतु दुर्दैवाने त्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय झाला.
मग काय झालं?
हे 2024ला उमेदवार Rajan Salvi होऊ नये हाही प्रयत्न त्यावेळेला विनायक राऊतनी केला. याचे अनेक संदर्भ पुरावे आपल्याला मी देऊ शकतो. पण तरी शिवसेना पक्षप्रमुखांनी आम्हाला त्या ठिकाणी उमेदवारी दिली, निवडणुकीला सामोरं झालो.
द्या. आज तुम्ही बोलतात म्हटलं, आज स्पष्ट तुम्ही.
त्यांनी त्या संपूर्ण निवडणूक काळामध्ये एकदा फक्त दौरा केला आणि असेल त्यांच्या राज्याची जबाबदारी त्यांच्यावरती असेल म्हणून ते येऊ शकले नसतील, परंतु त्या ठिकाणी मी स्पष्टपणे माझी भूमिका मांडलेली आहे.